Hi, hello, welcome to my live. Good evening सगळ्यांना. जे कोणी लाईव्हवर आले आहेत त्यांचं सगळ्यांचं सगळ्यांसाठी welcome. मी आज तुम्हाला आपल्या लाईव्हवर एक छानशी कविता सांगणार आहे. I hope तुम्हाला ते नक्कीच आवडेल. आजकाल जगात सगळे लोक आत्मनिर्भय असतातच असं नाही आहे, पण काही लोकांना आत्मनिर्भयपणे राहायला आवडतं. तसंच या कवितेत सुद्धा लिहिलेलं आहे की आपली लाईफ आहे, आपल्याला कशा पद्धतीने जगायची आहे हे दुसऱ्यांनी न सांगता आपले डिसिजन आपणच घ्यायला हवे. तेच या कवितेच्या माध्यमातून मी सांगत आहे की स्वतःची लाईफ स्वतःला हवी तशी जगा, दुसऱ्यांवर डिपेंड न राहता तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला काय हवं आहे, तुम्हाला काय पाहिजे लाईफमध्ये, ते सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, हो ना? तर चला स्टार्ट करूया. कवितेचं नाव आहे ज्याचं त्याने ठरवायचं, आत्मनिर्भय. आत्मनिर्णय म्हणजे काय? थोडक्यात सांगायचं गेलं तर आत्मनिर्णय म्हणजे जो आपल्याला जे आपल्याला पटते तोच निर्णय घ्या. जो आत आपला आत्मा बोलत आहे तोच निर्णय घ्या. आत्मनिर्णय जे तुम्हाला वाटतं तो निर्णय घ्या, नाही की दुसऱ्यांना काय वाटते, दुसऱ्यांना काय हवं आहे, दुसरे काय विचार करतील, दुसरे काय म्हणतील याचा विचार करा. हा आत्मनिर्णय नाही आहे, हा दुसऱ्यांचा निर्णय आहे. आत्मनिर्णय म्हणजे तुम्हाला काय वाटते, तुमचे विचार काय आहेत, तुम्हाला काय हवं आहे ते आधी ओळखा, म्हणजेच आत्मनिर्णय. तर चला, आपल्या कवितेचंच नाव आहे ज्याचं त्यांनी ठरवायचं. तर जसं कवितेचं नाव आहे तसंच कवितेतले विचारसुद्धा आहेत. जास्त वेळ न घेता आपण लगेच स्टार्ट करूया. पुन्हा एकदा जे कोणी लाईव्हवर आले आहेत त्यांचं त्यांच्यासाठी welcome to my live. आणि ज्यांना कोणालाही लाईव्हमध्ये बोलायचं आहे किंवा माझ्याशी बोलायचं आहे किंवा गप्पा मारायच्या आहेत किंवा त्यांच्या मनातले देखील काही प्रश्न मांडायचे आहेत ते सुद्धा येथे तुम्ही कमेंट्समध्ये बोलू शकता किंवा लाईव्ह चॅटवर तुम्ही बोलू शकता. लाईव्ह चॅट ओपन आहे, तुम्हाला हवं ते तुम्ही विचारू शकता. ओके, सो स्टार्ट नाव. ज्याचं त्यांनी ठरवायचं. जगाकडून नुसत्या अपेक्षा ठेवायच्या, जगाकडून नुसत्या अपेक्षा ठेवायच्या की स्वतःच्या जीवावर त्या पूर्ण करायच्या. जगाकडून नुसत्या अपेक्षा ठेवायच्या की स्वतःच्या जीवावर त्या पूर्ण करायच्या. कोणाला किती आपलंसं करायचं आणि कोणाला किती अंतरावर ठेवायचं हे ज्याचं त्यांनी ठरवावं. जगाकडून नुसत्या अपेक्षा धरायच्या की स्वतःच्या जीवावर त्या पूर्ण करायच्या. कोणाला किती आपलंसं करायचं आणि कोणाला किती अंतरावर ठेवायचं हे ज्याचं त्यांनी ठरवायचं. कवितेचे बोल किती सुंदर आहेत तुम्ही बघू शकता की जगाकडून नुसत्या अपेक्षा ठेवायच्या की त्या अपेक्षा आपल्या स्वतःच्या स्वतः पूर्ण करायच्या. काही वेळेस काय होतं की आपण नेहमीच विचार करतो की आपल्यासाठी ह्या व्यक्तीने असं करावं, त्या व्यक्तीने तसं करावं, ह्या ह्यांनी आपल्यासंग बोलावे किंवा मला हे पाहिजे, मला त्याच्याकडून ते पाहिजे. ह्या जगाकडून अपेक्षा न ठेवता त्या स्वतःच्या स्वतः पूर्ण करा. आणि कोणाला किती अंतरावर ठेवायचं किंवा कोणाला किती आपलंसं करायचं हे ज्याचं त्यांनीच ठरवावं, नाही का? शक्य होणार नाही हे म्हणत बसायचं की प्रयत्न करून यश अपयशाला सामोरं जायचं. शक्य नाही हे म्हणत बसायचं की प्रयत्न करून यश अपयशाला सामोरं जायचं. एखाद्यावर हक्क गाजवायची घाई करायची, एखाद्यावर हक्क गाजवायची घाई करायची की त्याच्या मनाची घालमेल समजून घ्यायची. एखाद्यावर हक्क गाजवायची घाई करायची की त्याच्या मनाची घालमेल समजून घ्यायची. बघा, एका एका अर्थ, एका एका शब्दाला किती महत्त्वपूर्ण अर्थ आहे. नीट लक्ष देऊन ऐकलं तर तुम्हालाही नक्कीच कळेल.
शक्य होणार नाही हे म्हणत बसायचं की यश किंवा अपयशाला सामोरे जायचं? प्रयत्न तर करा. Try try but don't cry you know. एखाद्यावर हक्क दाखवण्याची घाई करायची की त्याच्या मनाची घालमेलसुद्धा समजून घ्यायची? हे ज्याचं त्याने ठरवायचं, नाही का? हे ज्याचं त्याने ठरवायचं. शारीरिक सौंदर्यात गुरफटून राहायचं, शारीरिक सौंदर्यात गुरफटून राहायचं की आत्मिक सौंदर्य अबाधित ठेवायचं? शारीरिक सौंदर्यात गुरफटून राहायचं की आत्मिक सौंदर्य अबाधित राहाय ठेवायचं? म्हणजे शरीरावर जे वरवरचं सौंदर्य आहे हे सांभाळायचं आहे तुम्हाला की आत आपल्या आतली सुंदरता अबाधित ठेवायची आहे, कायम तशीच ठेवायची आहे. वरचं सौंदर्य आहे थोड्या दिवसासाठी येईल आणि जाईल देखील, पण जे आपलं आतलं सौंदर्य आहे ते कायम तसंच राहील, ते जपा, आत्मिक सौंदर्य. शारीरिक सौंदर्यात गुरफटून राहायचं की आत्मिक सौंदर्य अबाधित ठेवायचं? तेजस्वी फुलासारखं निर्मळ बनायचं की खोलवर टोचणारा काटा बनायचं? कोणाच्याही आयुष्यात आपण काटा बनू नये याची खूप काळजी घ्या. तेजस्वी सूर्याप्रमाणे निर्मळ बना. कोणाच्या आयुष्यातला काटा बनायचा आहे की तेजस्वी सूर्याप्रमाणे निर्मळ बनायचं आहे, हे ज्याचं त्याने ठरवायचं. पुन्हा एकदा ऐका. शारीरिक सौंदर्यात गुरफटून राहायचं की आत्मिक सौंदर्य अबाधित ठेवायचं? तेजस्वी सूर्याप्रमाणे निर्मळ बनायचं की खोलवर रुचणारा काटा बनायचं? हे ज्याचं त्याने ठरवायचं, हे ज्याचं त्याने ठरवायचं. खडतर वाट पाहून तिथंच थांबायचं की सात मानेने चालत राहायचं? खडतर वाट पाहून तेथेच थांबायचं की ताठ मानेने चालत राहायचं? हे ज्याचं त्याने ठरवायचं, हे ज्याचं त्याने ठरवायचं. कोणी समजून घेत नाही म्हणून रडत बसायचं, कोणी समजून घेत नाही हे म्हणून रडत बसायचं की स्वतःचा साथीदार स्वतःच बनायचं? हे ज्याचं त्याने ठरवायचं, हे ज्याचं त्याने ठरवायचं. तुम्ही बघू शकता कवितेतला एक एक शब्द, एक एक पॉईंट किती महत्त्वाचा आहे.